पिंपरी चिंचवडमध्ये मित्रांनीच मित्राचा घात केलेला आहे. एकवीस वर्षीय तरुणाची तरुणानं आत्महत्या केली आहे. नग्न अवस्थेतील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी ही मित्रानंच दिली होती. मित्रांनीच मित्राला हा व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली आणि त्यानंतर या तरुणानं आत्महत्या केली आहे. पिंपरी शहरातील एका नामांकित शिक्षण संस्थेत अभियांत्रिकीचं शिक्षण घेणाऱ्या मित्रानं आत्महत्या केली आहे.
तपासादरम्यान असं निदर्शनास आलं की सदर महाविद्यालयीन तरुणाने त्याच्या नातेवाईकांकडे, मित्रांकडे वेळोवेळी पैशांची मागणी केलेली होती. जवळपास पन्नास एक हजार रुपये त्यांनी त्याच्या नातेवाईक आणि मित्रांकडनं मागणी केली होती. आणि याचा कारणांचा शोध घेत असताना असं लक्षात आलं की पिंपरीमधलं जे महेश नगर आहे इथं एका बंगल्यावरती त्याला बोलवून घेऊन ग्रिंडल नावाचं जे ॲप आहे, डेटिंग ॲप, त्याच्या साहाय्याने बोलवून घेऊन जवळपास एका व्यक्तीसोबत त्याला झोपण्यास लावून अंगावरचे कपडे वगैरे काढून एक व्हिडिओ शूट करण्यात आला होता. आणि सदर व्हिडिओच्या माध्यमातून त्याला वेळोवेळी धमक्या देत देण्यात येत होत्या. आणि या धमक्याला कंटाळून आणि मानसिक त्रासाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केल्याचं प्रथमदर्शनी स्पष्ट झालं आहे.